नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, हा आपण चार बाय एक वरचा गळफांदी खुडलेला प्लॉट आहे आणि बघू शकता याची जी आपण गळफांदी खुडलेली होती तो आता चार बाय एकचा दादा लाड तंत्रज्ञानाच्या तंत्रज्ञानानुसार केलेला हा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये अजूनही आपल्याला या ठिकाणी आज रोजी पंचवीस ऑगस्ट आहे आणि अशा प्रकारे याची ग्रोथ होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूणच जे आपण आता शेंडा खुडणी केलेली होती त्याला आता चार चार तीन तीन पाते वर या ठिकाणी शेंड्याच्या ज्या फळफांद्या आहेत त्या वाढायला सुरुवात झालेली आहे. आणि एकूणच बघायला गेलं तर याच्यामध्ये हवा व सूर्यप्रकाश या ठिकाणी चांगल्या प्रकारे खेळती राहत आहे. तर ज्या बाजूला फळफांद्या जात आहेत त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे सिरीज ही लागत आहे आणि आता फुलं व पात्याचं प्रमाण हे चा अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आहे. तर एकंदरीतच बघायला गेलं तर संपूर्ण प्लॉट हा आपला चार बाय एक वरचा आहे आणि दुसरा प्लॉट तीन बाय एक वरचा आहे. या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो, यावर्षी सध्या तरी पाऊस मागील आठ दिवसामध्ये चांगला पाऊस पडलेला आहे आणि इथून पुढे पण या ठिकाणी पावसाचं प्रमाण हे जास्त आहे. तर एकंदरीतच आता इथून पुढच्या नियोजनामध्ये आपल्याला या प्लॉटला तरी जास्त परेशान व्हायची आवश्यकता पडणार नाही, कारण की याच्यामध्ये अजूनही हवा खेळती राहत आहे आणि चांगल्या प्रकारे बोंडाची सिरीज, पात्याची सिरीज बघू शकता. अशा प्रकारे बोंडाची साईज ही होत आहे. आणि एकंदरीतच बघायला गेलं तर याचा तीन खत आपण दिलेले आहेत. साठाव्या दिवशी या ठिकाणी शेवटचं खत दिलेलं होतं आणि फवारणी देखील या ठिकाणी आपल्या आता पोळ्याच्या अमावस्यासहित चार फवारण्या या ठिकाणी झालेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, साध्या साध्या फवारण्या देखील आपण केलेल्या आहेत आणि बघू शकता की अशा प्रकारे आता जी पात्याची संख्या आहे ती आहे आणि एकंदरीतच पातेगळ खूप कमी प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे आणि शेंडे खुडणीमुळं आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या वर्षीचा असा प्लॉट हा बघू शकता आणि एकंदरीतच बघायला गेलं तर शेंडे खुडणीमुळं आता वरील ज्या फळफांद्या आहेत त्या चांगल्या प्रकारे सेट व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर या प्लॉटचं नियोजन आपलं बघू शकता.